श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार रविवार आणि या दिवशी आहे श्रीरामनवमी. तर या दिवशी आपल्या राशीनुसार हे जर उपाय केले तर तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होतील व घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर लाभेल. तर उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रीरामनवमी हा हिंदू धर्माचा महत्त्वाचा सण आहे. हा दिवस भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरा केला जातो. देशभरात रामनवमी हा सण अगदी मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. रामनवमी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला आपण सर्वजण साजरा करत असतो. त्याचबरोबर या दिवशी काही बघा उपाय देखील करत असतो. तर आपल्या प्रत्येकाच्या राशीनुसार जर आपण काही उपाय केले तर त्याचे निश्चित असे फळ जे आहे ते प्राप्त होणार आहे. तर या दिवशी श्रीरामांची अगदी मनोभावे पूजा केल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. यंदा श्रीरामनवमी ही सहा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. तसेच रामनवमीला राशीनुसार उपाय केल्याने संकट, दुःख, अडचणी त्याचबरोबर पापांपासून देखील मुक्ती मिळू शकते. तर सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचं पठण करावं आणि डाळिंब हे फळ जे आहे ते प्रभू श्रीरामांना अर्पण करावं. यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. रामनवमीच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी ओम रामाय नमः, ओम रामाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच गोड पदार्थ अर्पण करावं. मग तुम्ही मिठाई कुठलीही अर्पण करू शकता. त्याचबरोबर दुसरी रास आहे ती म्हणजे कर्क राशी. या दिवशी कर्क राशीच्या लोकांनी पिवळे कपडे परिधान करावे, श्रीराम अष्टक पठण करावं आणि नारळ अर्पण करावा. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी सुंदरकांडाचे पठण करावे. पठण करणं शक्य नाही झालं तर किमान श्रवण तरी करावं.
त्यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या रास. रामनवमीच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांनी रामरक्षा आवर्जून पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्रीराम मंगला शासनम स्तोत्राचं देखील पठण करावं. त्याचबरोबर गोड खीर अर्पण करावी. खीर ही प्रभू रामांचा आवडता नैवेद्य आहे. त्याचबरोबर या बघा यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी प्रेमाकष्टकमचे पठण करावं. त्याचबरोबर रामरक्षा पठण करावी आणि सफरचंद अर्पण करावं. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी हनुमान चालिसाचं आवर्जून पठण करावं. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी सुंदरकांडाचे पठण करावे आणि बेसनाचे लाडू प्रभू श्रीरामांना अर्पण करावे. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी श्रीरामनवमीच्या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचं आवर्जून पठण करावं आणि प्रभू श्रीरामांना द्राक्ष अर्पण करावी. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी श्रीरामनवमीच्या दिवशी सुंदरकांडाचे पठण करावे. त्याचबरोबर त्यांना त्यांच्या आवडीचा बघा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही खीर जरी अर्पण केली तरी चालणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी रामनवमीच्या दिवशी बालकांड पठण करावं आणि पिवळ्या रंगाची जे बघा कुठलीही मिठाई जी आहे ती पिवळ्या रंगाची या दिवशी त्यांनी अर्पण करावी. तर हे होतं प्रत्येक राशीनुसार श्रीरामनवमीच्या दिवशी करायचे उपाय, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होतील आणि प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.